इयत्ता आठवी, विषय मराठी, घटक विशेषण व विशेषणाचे प्रकार, अध्ययन निष्पत्ती, भाषेतील बारकावे व नियम यांचा लेखनात उपयोग करतात. ओके, चला आपण विशेषणाचे प्रकार पाहूयात. विशेषण नामाबद्दल विशेष माहिती सांगणाऱ्या शब्दास विशेषण असे म्हणतात. उदाहरण, चांगली मुले, काळा कुत्रा, पाच टोप्या. विशेषण चांगली, काळा, पाच, विशेष पिशवी, कुत्रा, टोप्या. ज्याच्याबद्दल माहिती सांगितली जाते त्यास विशेष्य असे म्हणतात. ओके. विशेषणाचे प्रकार, मुख्य प्रकार तीन आहेत. गुणवाचक विशेषण, संख्यावाचक विशेषण, तिसरा आहे सार्वनामिक विशेषण. प्रथम पहिला प्रकार गुणवाचक विशेषण. नामाचा कोणत्याही प्रकारचा गुण किंवा विशेष माहिती दाखविणाऱ्या विशेषणाला गुणवाचक विशेषण असे म्हणतात. उदाहरण, हिरवे रान, शुभ्र ससा, निळे आकाश. आकाशाविषयी विशेष माहिती सांगणारा शब्द निळे. संख्या विशेषण. ज्या विशेषणाच्या योगाने नामाची संख्या दाखविली जाते त्यास संख्या विशेषण असे म्हणतात. उदाहरण, पाच, दुसरा, दोनदा, काही, थोडे. संख्या विशेषणाचे पाच प्रकार आहेत. गणनावाचक संख्या विशेषण, क्रमवाचक संख्या विशेषण, आवृत्तीवाचक संख्या विशेषण, पृथकत्ववाचक संख्या विशेषण, अनिश्चित संख्या विशेषण. संख्या विशेषणाचा पहिला उपप्रकार गणनावाचक संख्या विशेषण. ज्या विशेषणाचा उपयोग वस्तूची गणती किंवा गणना करण्यासाठी होतो त्या विशेषणाला गणनावाचक विशेषण असे म्हणतात. उदाहरण, दहा मुले, तेरा भाषा, एक तास, पन्नास रुपये. दहा, तेरा, एक, पन्नास ही गणनावाचक संख्या विशेषणे आहेत. गणनावाचक संख्या विशेषणाचे तीन प्रकार पडतात. पहिला प्रकार पूर्णांकवाचक पाच, सहा, आठ, अठरा. अपूर्णांकवाचक पावशेर, अर्धा, सव्वा, दीड. साकल्यवाचक पाचही मैत्रिणी, दोघे भाऊ, दोनही भाऊ ही साकल्यवाचक. दुसरं क्रमवाचक संख्या विशेषण. वाक्यामधील जे विशेषण वस्तूचा क्रम दर्शवते त्या विशेषणाला क्रमवाचक विशेषण असे म्हणतात. उदाहरण, पहिले दुकान, सातवा बंगला, पाचवे वर्ष. पहिले, सातवा, पाचवे हे क्रमवाचक संख्या विशेषणे आहेत. ओके. संख्या विशेषणाचा तिसरा उपप्रकार आवृत्तीवाचक संख्या विशेषण.
वाक्यामधील जे विशेषण संख्येची किती वेळा आवृत्ती झाली ते दर्शवते त्यास आवृत्तीवाचक विशेषण असे म्हणतात. उदाहरण, तिप्पट मुले, दुप्पट रस्ता, दुहेरी रंग. तिप्पट, दुप्पट, दुहेरी ही आवृत्तीवाचक संख्या विशेषणे आहेत. चौथा उपप्रकार पृथकत्ववाचक संख्या विशेषण. जी विशेषणे पृथकत्व म्हणजे वेगळा बोध करून देतात त्यांना पृथकत्ववाचक संख्या विशेषण असे म्हणतात. उदाहरण, मुलींनी पाच पाचचा गट करा, प्रत्येकाने चार चार प्रश्न सोडवा. पाच पाच चार चार. अनिश्चित संख्या विशेषण. ज्या विशेषणाद्वारे नामाची निश्चित संख्या व्यक्त होत नाही अशा विशेषणाला अनिश्चित संख्या विशेषण असे म्हणतात. उदाहरण, काही मुले, थोडी जागा, भरपूर पाणी. काही, थोडी, भरपूर ही अनिश्चित संख्या विशेषणे आहेत. ओके. विशेषणाचा मुख्य तिसरा प्रकार सार्वनामिक विशेषण. सर्वनामापासून बनलेल्या विशेषणांना सार्वनामिक विशेषण म्हणतात. उदाहरण, हे झाड, ती मुलगी, तो पक्षी. हे, ती, तो. ओके. सार्वनामिक विशेषणाचे उपप्रकार नामसाधित विशेषण, नामापासून बनलेले, चहा, कॉफी, कांदा, पोहे. धातुसाधित विशेषण, धातूंना प्रत्यय लागलेले, पिकलेला आंबा, रांगणारे मूल. ओके. तिसरा उपप्रकार आहे अव्ययसाधित विशेषण, चा, ची, ऊन असे अव्यय लागलेले, खालची पायरी. अधिविशेषण किंवा पूर्वाविशेषण, नामा आधी विशेषण, किती पाऊस. पाचवा विधिविशेषण, उत्तर विशेषण, नामानंतर विशेषण. उदाहरण, मुलगी हुशार. अशा प्रकारे सार्वनामिक विशेषणाचे पाच उपप्रकार पडतात. तर बालमित्रांनो, आपण या सर्व प्रकारांची उजळणी करूया. विशेषणाचे मुख्य तीन प्रकार गुणवाचक, संख्यावाचक, सार्वनामिक. त्यातील संख्यावाचकाचे उपप्रकार गणनावाचक, क्रमवाचक, आवृत्तीवाचक, पृथकत्व, अनिश्चित. गणनावाचक संख्या विशेषणाचे उपप्रकार पूर्णांकवाचक, अपूर्णांकवाचक, साकल्यवाचक. सार्वनामिक विशेषणाचे उपप्रकार नामसाधित, धातुसाधित, अव्ययसाधित, अधिविशेषण, विधिविशेषण. ओके. तर या चार्टद्वारे तुम्ही हे विशेषणाचे प्रकार लक्षात ठेवा. व्हिडिओ लक्षपूर्वक ऐका, विशेषण आणि विशेषणाचे प्रकार समजावून घ्या. धन्यवाद.